3500 सांगायचे होते, केवढ्याला घेतला आता? तर मित्रांनो 3.5 सांगायचे होते, 2000ची खरेदी. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त. सुरुवातीला काय किंमत सांगितली त्यांनी?
5.5.
5500 रुपये सांगायचे होते. मग काय कान टाकलेत आता हे?
3.5.
त्यांनी विकणाऱ्यांनी किती सांगितलं होता?
2, 4, 5.
5000 सांगितलं होता. मग केवढ्याला घेतला आता? 3.5ला. तर मित्रांनो 5000 रुपये सांगायची किंमत होती. मित्रांनो 2500 सांगायची होती, दादांनी बार्गेनिंग करून 1800ची खरेदी केली. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो या ठिकाणी बघा, हे दोन बोकड दाखवले दादांनी त्यांना. पाहू आपण काय किंमत सांगताय त्याची. जोडी छान आहे मित्रांनो. 8500 रुपये जोडीचे सांगितले मित्रांनो. पाहू आपण केवढ्याला मागतात. जोडी मस्त आहे, गावरान जातीत बोकड आहे दोघं. 8500 रुपये सांगायची किंमत आहे. पाहू आपण शोधा केवढ्याला होतं, केवढ्याला मागणी होते. 5000ला जोडी मागितली. 8500 सांगायची किंमत आहे, 5ला मागितली. पाहू आपण केवढ्याला शोधा होता. 7500 रुपये सांगितले जातात दादाने. 3700 रुपये कान सांगतायत. 5000ला मागितले मित्रांनो. 7500 रुपये सांगायचे आहेत, 5ला मागणी झालेली आहे. जोडी चांगली आहे, माल मस्त आहे बघा. 7000 रुपये सांगितले आहेत समोरच्याने. 6000ला मागितला मित्रांनो. जोडी बदलून दिलेली मित्रांनो. त्यांना तो लाल बोकड पसंत नाही आला बघा, दुसरा काढून दिलेला आहे. 6000ला मागताय. 7000 रुपये जोडीचे सांगतायत ते.
7,000 जोडीचे सांगतायत ते. समोरचा 6,000 ला मागतोय. हो करा हो, जाऊ द्या.
6200.
नाही हो, 500 करा पूर्ण द्या. नाही हो, थोडा जाऊ द्या, काय बोनीस आहे, द्या 6.5 द्या. तर मित्रांनो 6,500 ला शोधा एक नंबर आहे. 6,000 ला मागत होता समोरचा व्यक्ती, पण आपल्याला माहिती आहे 6,000 ला देणार नाही तो. 6,500ची अपेक्षा आहे त्याची, कारण की कसं आहे बोनीचा टाइम राहतो मित्रांनो. मला माहित राहते त्यांच्या अपेक्षा किती राहते, 100-200ची वरती अपेक्षा राहते. 6,500 ला जोडी दिलेली आहे. पिला बघा, पिला एक नंबर आहे, परवडेबल आहेत मित्रांनो, काय अडचण नाही. 3200 रुपये काम परवडेबल आहे. माल मस्त आहे बघा, माल सुंदर आहे. तर मित्रांनो 6,500 ला जोडी दिलेली आहे. पिला बघा, पिला सुंदर आहे. केवढ्याला घेतले आता ही? 6,500 ला घेतले मित्रांनो. एक नंबर माल आहे बघा, जोडी सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. यानंतर या ठिकाणी बारीक बच्चे आणलेले दादांनी. पिलं सुंदर आहे, क्वालिटी मस्त आहे, पाहण्याला एक माल आहे मित्रांनो. टोटल दुधावरचे बच्चे आणतात बघा, पिल्लं छान आहेत. माल बघा, माल सुंदर आहे मित्रांनो. बारीक बच्चांचे काय सांगितले आणि या मोठ्यांचे?
2-2 हजार.
3.5. तर मित्रांनो हे जे बारीक पिल्लं आहे त्यांचे 2-2 हजार रुपये सांगायची किंमत आहे. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहे. आणि या मोठ्या पिल्लांचे 3.5-3 हजार रुपये सांगायचे. एक नंबर बच्चे आहेत बघा मित्रांनो. हे सांगायची किंमत आहे, याच्यात सुद्धा बार्गेनिंग होऊन जाईल मित्रांनो. सोडून देतात दादा ते माल जेव्हा खरेदी करायला येणार ना तेव्हा माल सोडून मोकळून जातात. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त मित्रांनो, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी या कोकरांचा शोधा चालू आहे. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. 15,000 रुपये जोडीचे सांगतोय. 15,000 जोडीचे सांगितले मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. हो पण केवढ्याला मागतात? एक मागितला होता, एक नाही दिलेला. केवढ्याला जोडी बोलले त्यांना आता? केवढ्याला मागितले होते त्यांनी जोडी का? केवढी अपेक्षा आहे मग? तर मित्रांनो 5-5 हजारांनी मागितलेले आहेत. 5.5-5 ची अपेक्षा आहेत. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. एक नंबर बच्चे आहेत, क्वालिटी छान आहे बघा. मित्रांनो या ठिकाणी या कोकरांचा शोधा चालू आहे. पिल्लं बघा, पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो. 5400 ने मागितलेले सांगतायत दादा ते. तो आपण केवढ्यान शोधा होतो.
100 रुपयासाठी ना.
50 वाढवून द्या आणि बस झालं.
चाल म्हातारे, नको नाटक लावून.
किती म्हणताय मला? किती म्हणताय? तर मित्रांनो 5,500 रुपये सांगायचे आहेत. 5450 ला मागून घेतलेला आहे. माल बघा, माल मस्त मित्रांनो. पाहू केवढा शोध होतो.
आणि तुम्ही तर तुम्हाला जर नेमकं सांगलं ना तर तुम्ही आहे तुम्ही सांगलं सांगून द्या आणि तुम्ही व्यापारी नाही फटके राहिला असतं ना.
50 रुपयासाठी
50 रुपये.
5.5 सांगायचे, 5450 ला मागणी झालेली आहे.
कोणी व्यवहार करा ना.
मित्रांनो 50 रुपयावरून शोधा तुटतो या ठिकाणी बघा. चार कोकरांचे 200 रुपये वाढणार आहेत वरती. 5500 रुपये सांगायचे, 5450 ला मागणी झालेली आहे.
50चा माल नाही ठेवायचा.
तुम्ही माल
50 प्रमाणे 200 रुपये वाढणार आहेत वरती.
काय अशी कोकरी पुढे नाही येत. काय किंमत
5450 ने दिलेला आहे. 5450 5500 का पूर्ण 200 रुपयासाठी झिकझिक चालू होती मित्रांनो. 5500 ने पूर्ण व्यवहार टाकून घेतलेला आहे. चार कोकर घेतलेत 5500 ने. माल मस्त बघा, पिलं सुंदर आहेत. तर मित्रांनो दादांनी बघा दोन पाटा खरेदी केलेले आहेत. गावरान जातीमध्ये माल आहे, गावरान काठेवाडी, पिल्लं सुंदर आहेत. एक 15-15 दिवसाच्या आसपासचे पिल्लं दिसत आहेत मित्रांनो मला. एक नंबर माल आहे बघा. जोडीचे केवढे सांगितले होते? जोडी केवढ्याला सांगितलेली होती? 3500 ला जोडी सांगितली होती. केवढ्याला घेतली जोडी आता? 2700 ला. तर मित्रांनो 3500 रुपये जोडीचे सांगायचे होते, 2700 ला जोडी घेतलेली म्हणजे काहीतरी 1200 रुपये कान माल पडला आहे त्यांना. 1350 रुपये कान माल पडला आहे. 13 दुने 26, 1350 माल पडला मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत बघा. 1300 रुपयामध्ये पोर्टेबल माल मित्रांनो. एक नंबर बच्चे कोकरू छान घेतले बघा या ठिकाणी. मस्त माल मित्रांनो पिल्लांचा. पाटा आहे दोघं पाळण्यासाठी चालले आहेत घरी, मुक्त संचार मध्ये जाणार आहेत त्या. 1300 1300 ची खरेदी, पिल्लं सुंदर आहेत. या ठिकाणी या पिलाचा सुद्धा चालू मित्रांनो. 10,000 सांगायचे, 7.5 ला मागितलं पिलू. माल मस्त आहे बघा. 14,000 जोडी मागितलेली बोलतोय तो. 15,000 जोडीची अपेक्षा आहे त्याला. तो आपण शोधा केवढ्याला होतो.
या ठिकाणी या जोडीचा सुद्धा सौदा चालू आहे. माल मस्त आहे. 15,000 ला जोडी मागितली गेली. जोडी 7,000 ला मागताय मित्रांनो. हा बोकड 7 ला मागतायत ते. 15,000 ला ही जोडी समोरचा सांगतोय. 14 ला मागितले गेलेले, दिलेले नाही अजून. तो आपण केवढ्याला शोधवतो. 6,500 रुपये दिलेत मित्रांनो या बोकडाचं.
100 रुपये
ते 7,000 दिले आहे मित्रांनो बोकड. माल मस्त आहे बघा. 100 वरती मागत होता, आपण दिलेला नाही. क्वालिटी मस्त होती. 7,000 ला सोडून दिलेला आहे. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो जितो पारदींचा माल आहे बघा. गावातले माणसं आलेत आपल्या माल घ्यायला. पिलू सुंदर आहे. जोडी आहे मित्रांनो. ही जोडी पसंत पडलेली आहे त्यांना. पाव पण जितो केवढ्याला सांगतात. एक नंबर बच्चे आहेत मित्रांनो. क्वालिटी छान आहे. माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो जितो बाबा पारदींनी बच्चे दिलेले आहे. बारीक बच्चे आहे बघा. माल मस्त आहे मित्रांनो. गावरान जातीत माल आहे. काय किंमत बोलले तो सुरुवातीला ते?
सुरुवातीला 2200 रुपये, आता 1400 रुपयाला.
आता केवढ्याला घेतलाय? 1400 ला. तर मित्रांनो बघा 2200 रुपये सांगायची किंमत होती. पाहायला चाललाय आवट आहे मित्रांनो. 1400 ची खरेदी केलेली आहे दादा. एक नंबर बच्चे, पिल्ल सुंदर आहे बघा. माल मस्त आहे मित्रांनो. 1400 मध्ये पोर्टेबल माल आहे. एक नंबर पिल्ल आहे. मित्रांनो देवळ्यावरून दादा या ठिकाणी आलेत माल विकायला. पिल्ल बघा, पिल्ल सुंदर आहेत मित्रांनो. 4,500 रुपये कान सांगायचे आहेत. पिल्ल छान आहेत. एक नंबर बच्चे आहेत. केवढी अपेक्षा आहे तुम्हाला शेवट? 3,000ची. 3,000 रुपये कानाची अपेक्षा आहे दादांना. पिल्ल छान आहेत बघा. माल मस्त आहे मित्रांनो. मित्रांनो 3 नग टाकायचे आहेत आपल्याला. पिल्ल बघा, पिल्ल सुंदर आहेत. पाव पण शेवटी केवढ्याला सौदा होतो, कारण की सौदा होण्यावर आहे. किंमत काय सांगतात आणि ते पाव पण माल मस्त आहे या ठिकाणी मित्रांनो. माल मस्त आहे बघा. 9,000 ला जोडी मागितलेली आहे दादांनी. फायनल 13,000 रुपये सांगायचे होते, 10,000 रुपये फायनल सांगितलेले आहेत. माल मस्त आहे. पिल्ल सुंदर आहेत बघा मित्रांनो. 9,000 ला, हो 9,000 ला जोडी मागितली बरं का. हो. थोडस करा मागे पुढे काय ते येता लांबून यायचे, देवळातून यायचे, त्या देवळांना बाजार सोडून आटी यायचे. थोडंफार करी द्या ना मग काय होतं, हा?
देण्यासाठी 10,000 बोलले ते. 9,000 ला मागणी होते मित्रांनो. कावळा ना कस काय? 9.5 ला मागणी होते मित्रांनो. 10,000 चाळी आहे. अजून 9,500 म्हणतायत ते. 10,000 चाळी आहे. द्या करून काय एवढं माल चांगला आहे. द्या. 9.5 ला मागणी होते.
9.5 चांगलं आहे.
थोडंफार करा, थोडंफार करा बरं. तुम्ही हातात पैसे घ्या, मी करतो, मी करत जाऊ द्या, तुम्ही काहीच बोल नका.
आणि काय कसं सोडली नाही, काय कसं सोडली नाही, काय बाड लागली.
लागू द्या हो तुम्ही पैसा घ्या होय हातात.
आबा नाही.
नोट सोडा तुम्ही, तुम्ही नोट तो सोडा ना. बरं हे पैसे घ्या हातात. तुम्ही 9,000 रुपये काढा वरती. तुम्ही 9 तर मोजा पूर्ण. तर मित्रांनो 9.5चा शोध आहे या ठिकाणी. दादा त्यांची इच्छा नाही देण्याची. पाहू आपण शेवटी कितीपर्यंत होतो माल. एक नंबर बच्चे दिलेत मित्रांनो. तर मित्रांनो 9.5 ला सोडून दिलेला आहे बघा. दादा ते निघून चालले होते. कसं आहे माल मस्त आहे, पण पिलं बघा, पिलं सुंदर होतं, क्वालिटी छान आहे मित्रांनो. एक नंबर बच्चे त्या ठिकाणी. तर मित्रांनो 9.5 ला जोडी दिलेली, पिलं सुंदर आहेत बघा. एकदा हात मारून देत आहेत. देवळ्याचे दादा आणि ते तेवढ्या लांब माल विकायला आलेत. माल सुंदर आणलेला आहे, क्वालिटी छान आहे. एक नंबर बच्चे आहेत बघा. आले ना, पिल्लं छान आहेत, माल मस्त. दावे काढून द्या त्यांना, माल घेऊन जा, सांभाळा तुम्ही. पिल्लं सुंदर आहेत बघा, क्वालिटी छान दिली मित्रांनो. एक नंबर बच्चे. गावरान जातीत बोकड आहे मित्रांनो, मिक्स मध्ये माल आहे. पिल्लू छान आहे. पाव पण केवढ्याला सांगतात दादा ते. एक नंबर बच्चा आहे. 16,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. एक नंबर बच्चा आहे, क्वालिटी छान आहे बघा. पिल्लू सुंदर आहे. 16,000 रुपये सांगतायत ते.
चैनल बना दो ना.
मित्रांनो एक नंबर क्वालिटी आहे. 16,000 रुपये सांगायचे आहेत.
इतने का है और इतने का बेचने का है, इतनी बेचने की है। व्यापारी नाम पूरा बोल, गाँव बोल.
किती बोलने का कैसा है? बोलने का कैसा है? क्या कीमत बोल रहे हो उसकी? देने में कितना है? आखिरी कितने तक मांगा है? कितने तक मंगेले? 15 में. मित्रांनो 15,000 रुपये मागायचे सांगतोय तो. पिल्लं सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. एक नंबर बच्चा आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे. मित्रांनो ही जोडी आपण टाकतोय. पिल्लं का पिल्लं सुंदर आहे. बदलून मित्रांनो ही जोडी आणलेली आहे दादाने. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे. एक नंबर क्वालिटी बघा. बोला पिल्लं छान आहेत मित्रांनो. किती? 6000 रुपये. 6000 रुपये जोडीचे म्हणतायत दादा ते. पाहू पण केवढ्याला मागणी होते मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो. 6000 रुपये जोडीचे सांगायचे. माल बघा, माल मस्त आहे, एक नंबर क्वालिटी आहे. पाहू पण केवढ्याला बसतायत शेवटी मित्रांनो. 6000 सांगायचे, 5500 रुपयाला मागणी करतायत ते. पिल्लं मस्त आहेत बघा, एक नंबर क्वालिटी आहे. हे थोडं बारीक आहे रे, बाकी काय विषय नाही. 5500 रुपयाला सांगतोय दादा. माल मस्त आहे मित्रांनो. 5500 रुपये जोडी सांगतोय दादा मित्रांनो. पाहू आपण केवढ्याला शोधवतो या ठिकाणी. माल मस्त आहे, काय अडचण नाही. पिलं छान आहेत. 4.5 ला मागणी झालेली आहे. तो आपण केवढा शोधवतो मित्रांनो आता. 4700 बोललाय दादा. द्याव काय एवढं. 5500 रुपये फायनल म्हणतायत ते. 4700 ला मागणी झालेली आहे. 5000 ला जोडी मागून घेतलेली मित्रांनो. माल मस्त आहे, पिलं सुंदर आहे. 5000 ला जोडी मागितली आहे. तर मित्रांनो निघून गेलेला आहे माणूस. 4700 ला मागून निघून गेलेला आहे. 5500 रुपयाची अडी आहे. पिल्लं सुंदर आहेत बघा. 2200 रुपये कान सांगतायत ते. माल मस्त आहे. पाहू केवढ्याला मागणी होते. परत परत कस्टमर आले या ठिकाणी. गावरान जातीमध्ये माल आहे. 9000 ला जोडी मागितली मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. केवढे बोललेत मग तुम्ही? केवढे बोललेत त्यांना? 10,500 सांगायचे आहेत. 9000 ला जोडी मागितली मित्रांनो. पाहू पण शोधा किती लावतो. पिल्लं सुंदर आहेत, एक नंबर बच्चे आहेत. 9700 ला दिलेले 10चे अडी मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत. 10चे अडी 9700 ला दिलेला आहे. 10,000 पूर्ण दिलेत मित्रांनो. क्वालिटी छान आहे. एक नंबर बच्चे आहेत बघा. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त बघा. 10,000 ला जोडी दिलेली आहे. आले हो किती? 10,000 ना. तर मित्रांनो 10,000 पूर्ण आले. पिल्लं सुंदर आहे 10,000 मध्ये बघा. माल मस्त घेतलाय. कटिंगला माल चाललाय तो. एक नंबर बच्चे बघा. पिल्लं चांगले. मित्रांनो गावरान जातीमध्ये माल आलाय बघा. 14,000 ला मागणी झाली. 17,000 रुपये सांगायची किंमत आहे. पाहू पण दादा केवढ्याला देतो. एक नंबर माल मित्रांनो. 14 मध्ये परवडेबल आहे. 17,000 सांगायचे आहेत. सांगता मित्रांनो 10,000 रुपये जोडीचे सांगायचे आहेत. पाहू पण शोधा केवढ्याला होतो. माल मस्त आहे मित्रांनो, काय अडचण नाही. बोल रे.
किती राहील?
10,000 ला जोडी सांगतोय तो. हे बघ, हा काळा आणि तो लाल. बोल एक शब्द बोल, चालून जाईल ना मग, करून देतील ना ते. बोल तू बोल, होऊन जाईल.
पटलं तर तुम्हाला पटलं तर घ्या, नाही पटलं तर नाही.
हा बस.
काय होतं, काय म्हणतो? 4.5 सांगा.
4.5ला जोडी मागितली.
दोघी दोघी मग काय, मग तुम्हाला काय म्हणणं? किती मग तुम्हाला अंदाज सांगा ना. तुम्हाला काय म्हणणं शक्य सांगा.
केवढे केवढे सुटेल, जाऊ दे नाही ना, जाऊ दे विषय.
हो, तुला अनुभव नाही होईल.
त्याला अनुभव नाही, पहिल्यांदा होईल तो त्याला शिकाड नव्हता ते आम्ही बाजार मग कसे मागतात बुवा.
कारण कसे आम्ही त्यामधला किडा आहे आणि असे बोलतात सांगा तर मग ते कसे आहे, मग वाय बार चेष्टा करा नात नको
मना मी दाशवतो, मना मी दाशवतो, विषय जाऊ द्या, जाऊ द्या. हा जाऊ द्या, देवा ना कितला जाऊ द्या.
तुम्ही सांगा काय
एक शब्द सांगतो मना विषय, माल नका माझा रोडू माले तुम्ही बी जवळ आणि त्या बी जवळ, माल माझा रोडा नाही शोधा मा कायम ना काम माहिती आहे ना तुमच्या आपल्या कशाशी. एक शब्द सांग द्या, तसे पटना टाक घेतील त्या.
तेव्हा 100 100 कमी करा मग. काय द्यावं नाही मग काय.
माल मस्त आहे मित्रांनो.
5,500 रुपये जोडीला.
5,500ला जोडी मागितली.
जोडी ना
चला आहो पूर्ण.
5.5 नाही, मी 6,000 देतो तुम्ही मला आणून द्या फक्त. आधी आधीच बाजार म्हणा बस 6 दिवस
6,000ला जोडी म्हणतायत ते आता. माल मस्त आहे मित्रांनो. 8,000 रुपये सांगायचे, 10,000 रुपये सांगायचे त्यांचे.
मी 6 दिवस आधी तुम्ही आणून द्या मला.
पिलू सुंदर आहे. केवढे जायलो मग?
6,000 आम्ही देतो चला.
मी तुम्ही सांगितलं ना, म्हणून मी सांगितलं.
पिलं मस्त आहे. द्या हो, एक शब्द सांगून द्या, बोला.
आम्ही त्यामधला किडा आहे, त्यामधला किडा आहे आम्ही. आम्हाला तोच धंदा कायम आम्ही दिनभर येतात त्यांना मागितलं नाही.
माल मस्त आहे मित्रांनो. 4-4 हजाराला मागितले गेलेले म्हणतात दादा ते.
चार चारले मागेले, दोन जणींनी मागा तरी दिल नाही. हा? पुन्हा बी खोटं बोलीन नाही. काय बेकार आहे,
शेवट केवढ्याला देणे तिघीन तिघे नाव किती बोलले होते शेवट तुम्ही मग?
खोटं बोलीन काय बोली
शेवट किती बोलले होते तिघांचे त्यांना?
कोणाला? तुम्हाला जे सांगितलं तेच सांगितलं मी.
मित्रांनो
दोन चार दोनशे कमी करून टाकलं होतं.
5-5 हजार रुपये कान सांगतात ते, 15,000ला तीन सांगतायत. किलो सुंदर आहे, माल मस्त आहे बघा मित्रांनो. या ठिकाणी शोधा झालेला नाही, समोरचा निघून गेलेला आहे.
तुम्हाला ते खोटं बोलून काय माझ्या स्वतःच्या बकऱ्या आहेत.
माल मस्त आहे. शेवट केवढ्याला द्यायचे ते तिघं?
मेंढ्या बी येतात बकऱ्या बी.
जाऊ द्या, त्यांचं शेवट केवढ्याला द्यायचे ते?
सांगितलं ना तुम्हाला.
15,000 मध्ये
त्याच्यामध्ये 100 100 कमी सांगितलं.
कमी, 15 मध्ये 100-100 कमी म्हणतायत मित्रांनो. पिलं छान आहेत. म्हणजे गडी भर 14,700चा व्यवहार होईल या ठिकाणी. पिलं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, एक नंबर क्वालिटी बच्चे चांगले. मित्रांनो दादांनी या ठिकाणी एक पिलू घेतलाय, माल मस्त आहे मित्रांनो, कोकरू आहे. याची केवढी किंमत बोलले होते ते?
1800 25 बोलले होते.
ते केवढं 1800ला घेतलं आता. तर मित्रांनो 2500 सांगायची होती, दादांनी बार्गेनिंग करून 1800ची खरेदी केली. पिल्ल सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, एक नंबर बच्चा आहे. तर मित्रांनो दादांनी कोकरू घेतलेले, माल मस्त आहे बघा, पिल्लू सुंदर, एक नंबर बच्चा आहे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती व्यापाऱ्याची?
3.5.
त्यांनी विकणाऱ्यांनी किती सांगितलं होता?
2, 4, 5.
5,000 सांगितला होता. मग केवढ्याला घेतला आता?
3.5ला. तर मित्रांनो, 5000 रुपये सांगायची किंमत होती दादांची, 3.5ची गर्दी. पिल्ल सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर बसतोय बघा. 3.5 मध्ये परवडेबल माल आहे. तर मित्रांनो, दादांनी बघा एक नंबर माल घेतलेला आहे. जवळजवळ 2, 4, 6 नग घेतलेले आहेत मित्रांनो. पिल्ल सुंदर आहेत, माल मस्त आहे. काही शिरोई पॅच मध्ये माल आहे, काही गावरांमध्ये 2 नग आहेत. पिल्ल बघा, पिल्ल छान आहेत, एक नंबर क्वालिटी. सुरुवातीला काय किंमत सांगितली त्यांनी?
5.5.
5,500 रुपये सांगायचे होते. मग काय कान टाकलेत आता हे?
4.5.
4.5. तर मित्रांनो बघा, 5,500 रुपये कान सांगायची किंमत होती. 4,500 रुपये कानाने माल टाकलाय. माल सुंदर. कुठे घेऊन चाललेत? धान्य. तर धान्याला घेऊन चाललेत मित्रांनो. पाळायला माल चाललाय. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. बोकड पालनसाठी क्वालिटी सुंदर आहे, माल मस्त, धान्य टाकलाय. तर मित्रांनो, गावरान जातीमध्ये माल घेतलाय दादांनी. 10,000 रुपये किंमत सांगायची होती. पिल्ल सुंदर आहे, 7,000 ला सोडलेला आहे. पिल्ल एक नंबर आहे बघा, बोकड मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, दादांनी साक्री बाजारातून एक बोकड घेतलेला बघा, माल मस्त आहे मित्रांनो, गावरान क्वालिटी मध्ये माल आहे, पिल्ल सुंदर आहे. व्यापारी काय किंमत बोलला होता सुरुवातीला? 3,500 सांगायचे होते. केवढ्याला घेतला आता? तर मित्रांनो, 3.5 सांगायचे होते, 2,000ची खरेदी. पिल्ल सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो, गावातले व्यक्ती आहेत आमच्या जायखेडचे, त्यांनी एक जोडी घेतलेली. पिल्ल सुंदर आहे बघा, गावरान जातीमध्ये माल आहे. काय केवढे बोलले होते जोडीचे सुरुवातीला ते? 7,000 रुपये जोडीचे सांगायचे होते. केवढ्याला पडले आता हे? 5.5ला जोडी घेतले त्यांनी. माल सुंदर घेतलाय बघा मित्रांनो. 2700 रुपये कान माल पडलाय. एक नंबर बचत बघा, क्वालिटी सुंदर आहे, माल मस्त आहे, पिल्ल छान आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे साक्री बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आता हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.